तारण रख के बैंक से कर्जा ले सकते हैं।
ऐसा जो वर्ग है
ऐसा जो वर्ग है
उसके लिए नई बैंकिंग व्यवस्था कि जहां तारण की जरूरत नहीं होगी, उसके एबिलिटी को देखते हुए उसको कर्जा मिल, मिलना चाहिए।
उसके लिए नई बैंकिंग व्यवस्था कि जहां तारण की जरूरत नहीं होगी, उसके एबिलिटी को देखते हुए उसको कर्जा मिल, मिलना चाहिए।
तो ये खूबी है। जैसे मैंने कहा कि किसानों की बात है,
तो ये खूबी है। जैसे मैंने कहा कि किसानों की बात है, कपास जो है वो नौ सौ रुपया क्विंटल यहाँ पर होना चाहिए, सोयाबीन जो है पाँच हज़ार छः हज़ार क्विंटल से यहाँ पर मिलना चाहिए। तो इन बातों को हमने जिक्र किया है आ, यहाँ, और हम लोग उम्मीद करते हैं कि लोग हमको वोट देंगे, सत्ता पे बिठाएंगे, ताकि लोगों का एजेंडा जो है उसको हम लोग लागू करें।
बाळासाहेब, स्थानिक मुद्दे कोणते असणार?
स्थानिक मुद्द्यांचं जे आहे की जे मोरणा ही नदी आपल्या शहरातून वाहते, या मोरणा नदीचं असणारं सौंदर्यीकरण होऊ शकतं आणि त्याच्याच बरोबर बाळापूर सारखे याच्यामध्ये पाणी खेळवत आपण ठेवलं तर उन्हाळ्याच्या याच्यामध्ये रात्रीचं दोन तीन डिग्रीने टेम्परेचर आपण कमी करू शकतो, त्या संदर्भातलं आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज जी अर्धवट राहिलेली आहे तिला पूर्ण करणं आहे. इथे इंडोर स्टेडियम नाही अशी असणारी परिस्थिती आहे. अकोल्यामध्ये एका काळी फुटबॉल आणि हॉकीचे असणारे नॅशनल प्लेयर्स होते, परंतु ॲस्ट्रो ॲस्ट्रोटर्फ नसल्यामुळे आता त्या क्वालिटीचा क्वालिटी असूनही स्टॅमिना डेव्हलप होत नाही म्हणून तो असताना मागे पडतोय. तर इथे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नव्यानं उभं करणं, आत्ता जे आपण बघताय स्पोर्ट कॉम्प्लेक्स जे आहे ते माझ्याच कालावधीमध्ये त्यावेळेस तयार झालं होतं. त्याच्यामध्ये अशी असणारी परिस्थिती आहे. मी खासदार असताना वाशिम किंवा नांदेड खंडवा हे रेल्वे लाईनचं काम सुरुवात झालं. माझ्याकडून खासदारकी गेली आणि रेल्वे लाईनचं कामही थांबलेलं आहे. आता तेव्हा ही पूर्ण लाईन कंप्लीट करणं, असे जे अनकम्प्लीट वर्क आहे
त्या क्वालिटीचा क्वालिटी असूनही स्टॅमिना डेव्हलप होत नाही म्हणून तो असताना मागे पडतोय.
ते वर्क कंप्लीट करणं हा आमचा अकोल्याचा असणारा अजेंडा आहे.
तर इथे स्पोर्ट्स.
बाळासाहेब, तुमचा हा सर्वसमावेशक तुमचा अजेंडा जो जाहीरनामा आहे तयार कोण केला?
कमिटी आहे,
नाही, कोण कमिटी म्हणजे आम्हाला त्याच्यात नाव माहीत पडलं.
सांगा.
वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाने राज्य कार्यकारिणीने लोकसभा निवडणूक जाहीरनामा समिती नेमली होती. या समितीचे अध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर प्रदेशाध्यक्ष आणि इतर समिती सदस्य म्हणजे स्वतः मी आणि श्री प्रियदर्शी तेलंग राज्य उपाध्यक्ष, श्री फारुख अहमद राज्य उपाध्यक्ष आणि श्री गोविंद दळवी हे राज्य उपाध्यक्ष. ही समितीने हा जाहीरनामा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केला. आमच्या राज्य कार्यकारिणीच्या सर्व सन्माननीय सदस्यांनी तो मंजूर केलेला आहे. त्याबद्दल समिती माननीय साहेबांचं, ताईंचं आणि राज्य कार्यकारिणीचा आभार व्यक्त करते. त्याचबरोबर खूप कमी वेळेमध्ये हा छापून तयार करणारे आमचे महाराष्ट्र सोशल मीडियाचे प्रमुख श्री जीतरत्न पटाईत यांची देखील समिती आभार व्यक्त करते. त्याचबरोबर या जाहीरनाम्याव्यतिरिक्त माननीय बाळासाहेबांनी वेळोवेळी मीडियामधून, प्रिंट मीडियामधून, आपल्या भाषणामधून ज्या भूमिका अनेक मुद्द्यांवर जाहीर केल्या आहेत, जे धोरणं स्पष्ट केले आहेत, ते या जाहीरनामाचे अविभाज्य अंग समजण्यात यावे अशी अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे.
बाळासाहेब, भाजपच्या जाहीरनामावर आपण बरेच काही बोललो, काँग्रेसच्या जाहीरनामाबद्दल काय म्हणता?
मी प्रेस कॉन्फरन्स घेतो पुन्हा,
बाळासाहेब, तुम्ही बरेच वेळा म्हणता की तुमच्या गोष्टी बऱ्याच कॉपी केल्या जातात. आता हा जाहीरनामा तुम्ही प्रत- असा कोणताच घटक सुटला नाही त्याच्यात, तुम्ही त्याच्यावर भाष्य नाही केलेलं आहे. कोणी कॉपी करेल का याची?
म्हणून आम्ही उशिरा काढला. पुढच्या वेळेस
बाळासाहेब, आणखी तुम्ही जेवढ्याही आता तुमच्या याद्या आल्यात उमेदवारांच्या, त्या प्रत्येक उमेदवाराच्या नावासमोर, तर तुमच्या नावाच्या सर्वांच्या नावासमोर तुम्ही त्यांची जात लिहिलेली आहे. तर एकीकडे बाळासाहेब जातीयंताचा लढा तुम्ही महाराष्ट्रात सुरू केला होता, पीसीवरची जात हटवा हे तुम्ही म्हणत होता, तर उमेदवाराच्या नावासमोर जात लिहिण्यामागचं काय त्याचं लॉजिक?
आम्ही असं एक दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तो म्हणजे की उमेदवाराच्या माध्यमातून पक्ष हा इन्क्लुझिव्ह आहे, सगळ्यांनाच घेऊन चाललाय. आम्ही लवकरच एक आमच्या विरोधात लढणारे जे उमेदवार आहेत त्यांच्या संदर्भातली एक माहिती आम्ही असताना जाहीर करणार आहोत आणि त्यावरून आपल्याला असताना कळेल की आम्ही असताना त्या उमेदवाराचा समाज हा मेन्शन का केला हे आपल्याला लक्षात येईल.
बाळासाहेब, तुम्ही निवेदन सुरू करायच्या आधीच एन आर सी आणि सी ए दोन्ही कायद्यांबद्दल तुम्ही शंका उपस्थित केली होती. उत्तराखंडमध्ये समान नागरिक कायदा लागू झाला. कालच अमित शहानी त्यांच्या भाषणात हे कायदे, समान नागरिक कायदा या चोवीसच्या निवडणुकीनंतर आम्ही लागू करतो. तर संविधानाला काही धोका हा कायदा लागू केल्यानंतर आहे का? लोकांच्या मनात शंका आहे.
समान नागरिक कायदा <clears throat> समान नागरिक कायदा हा संविधानाला धोका नाही, पण समान नागरिक कायदा हा आर एस एसला पूर्णपणे धोका आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. समान नागरिक कायदा जो जो म्हणेल मला लागू करायचा आहे तो शासनाला लिहून देणार की यापुढे मला हिंदू कायदा लागू नये, मला असणारा यापुढे समान नागरिक कायदा लाग लागू करावा. त्याच्यामुळे हा लॉस जो आहे तो आमच्यासारख्या सेक्युलर पक्षांचा लॉस नाही, तर हा लॉस जे धर्मावरती आधारित करणारे पक्ष जे आहेत आणि विशेष करून भारतीय जनता पक्ष, आर एस एस, बजरंग दल यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात लॉस आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
मग काँग्रेस का विरोध करते सर याचा? काँग्रेस जी आहे का विरोध करते आहे सी ए एन आर सीचा?
मैं एक अलग से प्रेस कॉन्फ्रेंस लेके आपका जवाब दूंगा.
सर, तुम्ही आता म्हटलं की संविधानाला धोका नाही या कायद्यामुळे आणि भाजप किंवा संघाला या कायद्याचा धोका होऊ शकतो. सर, हा म्हणजे स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारणं ज्याला म्हणतो तसा प्रकार आहे. तर का ते करतात मग असं?
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की त्यांना असं वाटलं होतं की मुसलमान याला असणारा विरोध करेल. मुसलमानांच्या असणाऱ्या काही बऱ्याच बैठका झाल्या आणि बऱ्याच बैठकांमध्ये त्यांना अनेक जणांनी समजावून सांगितलं की आर्टिकल पंचवीस आणि आर्टिकल सव्वीस याप्रमाणे धर्म आणि धर्मनियम यांना सुरक्षित आहे. कॉमन सिव्हिल कोड जो येणार किंवा तिथं असणारा हा पार्लमेंटचा कायदा आहे. तेव्हा ज्यावेळेस पार्लमेंटचा कायदा आणि संविधानिक तरतुदी या ज्यावेळेस तक्रार टक्कर देतात, अशी असते, कॉन्फ्लिक्ट होतो असं ज्यावेळेस म्हणतो, त्यावेळेस कोर्टाने नेहमीच संविधानिक तरतुदीचं रक्षण केलेलं आहे अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आत्ता मुस्लिम समाजाच्या लक्षात आलेलं आहे की आपले असणारे जे मुस्लिम पर्सनल लॉ आहे.